सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची सातत्यपूर्ण धडाकेबाज कामगिरी. भारतीय स्वातंत्र्य दिन दोन हजार पंचवीस म्हसवड पोलिसांकडून नागरिकांना अनोखी भेट. म्हसवड पोलीस स्टेशनचे धडाकेबाज व कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची सातत्यपूर्ण धडाकेबाज कामगिरीने पुन्हा एकदा म्हसवडवासियांच्या चोरी झालेल्या मोबाईलधारक नागरिकांना दिलासा दिला आहे. भारतीय स्वातंत्र्य दोन हजार पंचवीसची म्हसवड पोलिसांकडून नागरिकांना अनो अनोखी भेट दिल्याचे सिद्ध होत आहे. सुमारे सोळा लाख रुपये किमतीचे चोरी झालेले, हरवलेले तब्बल एकसष्ट मोबाईल शोधून नागरिकांना परत ताब्यात दिले. गेल्या सहा महिन्यात एकवीस लाख रुपयांचे अठ्ठ्याहत्तर मोबाईल फोन जे चोरी झालेले आणि हरवलेले होते ते महाराष्ट्र तसेच इतर राज्यातून शोधून आणून नागरिकांना परत केले. हे सर्व मोबाईल महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, दिल्ली, पश्चिम बंगाल, केरळ, तामिळनाडू, मध्य प्रदेश, गुजरात येथून शोधून आणलेले आहेत. ज्या मोबाईल धारकांचे किमती मोबाईल चोरी गेले होते किंवा हरवले होते अशा सर्व मोबाईल धारकांना संपर्क करून त्यांना त्यांचे किमती मोबाईल आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्ताने त्यांना ताब्यात देण्यात आले. त्यामुळे सर्व मोबाईल धारक व नागरिकांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांचे व म्हसवड पोलीस स्टेशनच्या सर्व टीमचे आभार मानले. या धडाकेबाज कामगिरीबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांचे विविध स्तरामधून कौतुक केले जात आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक आबासू शिंदे, म्हसवड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.